नमस्कार, मराठ मोळी जीवन चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. नवरात्र जवळच आलेले आणि नवरात्रामध्ये घटस्थापना झाली की आपण कुलदेवतेचे 9 दिवसाचे उपवास करत असतो. 9 दिवस आपण काही ना काही फराळाला बनवत असतो, पण कधी कधी आपल्याला असं थोडंसं हलकंसं खायचं असतं, चटपटीत आणि जरासा आंबट, तिखट, गोड असं पण आपल्या जिभेला चव आणणारे काहीतरी चिवडा आपण मार्केटमधनं विकत आणत असतो. पण आज आपण अगदी 5 बटाट्यांमध्ये हल्दीराम स्टाईल चिवडा बटाट्याचा कसा बनवायचा ही रेसिपी बघणार आहे. रेसिपी अगदी साध्या सोप्या पद्धतीने दाखवणार आहे, त्यामुळे शेवटपर्यंत बघा. तर चला पटकन रेसिपीला सुरुवात करू. तर इथे मी 5 बटाटे घेतलेले. शक्यतो बटाटे आपल्याला जुने घ्यायचे नाही, जे नवीन बटाटे मार्केटमध्ये आता आलेले असं जरासा पांढरट किंवा थोडेसे ते पिवळसर दिसतात आणि जुने जे बटाटे असतात ते असे काळपट दिसतात. ह्या दोनमधला फरक आपल्याला समजला पाहिजे, मग आपल्याला चिवड्यासाठी बटाटे निवडताना सोपं जातं. तर नवीन बटाटा असा पांढरट आणि जरासा पिवळसर दिसतो तो बटाटा आपल्याला चिवड्यासाठी निवडायचा आहे. त्यानंतर पाण्यामध्ये साधारणतः 10-15 मिनटं बटाटे पाण्यामध्ये ठेवायचे आणि नंतर त्याची साल काढून लगेच बटाटा पाण्यामध्ये ठेवायचा. साल काढून झाली की बटाटा परत आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. आता इथे किसनी घेतलेली मी वेफर्स पाडण्याची, तर आपल्याला सगळ्या शेवटी 4 नंबरला बटन जे किसनीचं असतं कडेला ते फिरवायचं आणि जाड अशी चकली आपल्याला इथे पाडून घ्यायची. चकली इथे पातळ अजिबात पाडायची नाही, तर जाड पाडायची. शक्यतो चकली पाडताना जर तुमच्याकडे बटाट्याचं वरचं टॉपर असेल, बटाटा त्यामध्ये खोसून चकली पाडता येईल, त्या स्टॉपरनेच तुम्ही इथे चकली पाडा, नाहीतर किसनी हाताला लागू शकते. तर आणि स्टॉपरमुळे काय होतं, चकली पाडायला ना सोपं जातं. तर या पद्धतीने आपण जाडसर अशा याच्या बटाट्याच्या चकल्या इथे बनवून घेतलेल्या आहे. जर तुम्हाला किसनीने नसन पाडायच्या तर तुम्ही सुरीने सुद्धा कट करू शकता. चकल्या पाडल्या की आपल्याला स्वच्छ 3-4 पाण्याने परत एकदा चांगल्या धुवून घ्यायच्या आणि त्यानंतर ना चकल्या एकावरती एक जोडून आपल्याला 6-7 चकल्या अशा आपल्याला एकत्र करून घ्यायच्या. एक भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये आपल्याला पाणी घ्यायचं आहे आणि ती जी किसनी आपण चकली पाडायची त्याच किसनीने आपल्याला इथे किस पाडून घ्यायचा. आता एकदम सोप्या पद्धतीने किसनीने किसाची जी किसनी असते त्यांनी पाडण्यापेक्षा तुम्ही या पद्धतीने जर किस पाडून घेतला तर तो जाडसर बनतो आणि अगदी हल्दीरामच्या ज्या पाकिटामध्ये जसा उपवासाचा चिवडा असतो अगदी तसाच तो चिवडा बनतो. तर इथे बघू शकता या पद्धतीने आपला असा लांब सडक अशा कापण्या म्हणजेच किस इथे आपला पाडून घेतलेला आहे. अजून थोडासा आपला बाकी आहे, पण मी इथे तुम्हाला दाखवला आहे की तो कसा पडतो. तर इथे तुम्ही बघू शकताय छान असा सगळ्या बटाट्याचा आपण इथे किस पाडून घेतलेला आहे. त्यानंतर ना काय करायचं आहे, किस आपल्याला चांगला 2-3 पाण्याने धुवून घ्यायचा आहे. जोपर्यंत निव्वळ असं पाण्यासारखं पाणी दिसत नाही तोपर्यंत आपल्याला हे चांगलं धुवून घ्यायचं. म्हणजे त्यामध्ये जो पांढरट टॉक्सिनचा जो पांढरटपणा असतो तो पूर्ण इथे निघून गेला पाहिजे. तर इथे या पद्धतीने अगदी 2-3 किंवा 4 पाण्याने जरी धुवायला बटाट्याचा किस धुवायला लागला तरी नक्की धुवा, कंटाळा करू नका. त्यानंतर ना मी इथे थोडंसं हलकंसं असं गरम पाणी करून घेतलेलं आहे. गरम पाण्यामध्ये आपल्याला थोडंसं मीठ घालायचं आणि हा बटाट्याचा पाडलेला किस यामध्ये घालून खालीवर करायचा आणि फक्त 2 मिनिटंच आपल्याला यावरती झाकण ठेवायचं, त्यापेक्षा जास्त वेळ आपल्याला झाकण अजिबात ठेवायचं नाही. आणि त्यानंतर 2 मिनिटांनी आपल्याला झाऱ्याने किस असा उपसून घ्यायचा पाण्यातनं आणि एखाद्या कॉटनच्या कपड्यावरती आपल्याला सुकायला घालायचा. कॉटनच्या कपड्यावरती फॅन खाली तुम्ही अगदी अर्धा तास किंवा 1 तासभर जरी सुकायला घातला तरी तो व्यवस्थित सुकला जातो आणि कोरडा फडफडीत बनतो. तर 1 तासभर मी फॅन खाली सुकायला ठेवला होता, त्यामुळे तो पटकन सुकला गेलेला आहे. त्यानंतर ना इथे आपल्याला चिवड्यासाठी जे साहित्य लागतात ते मी इथे घेतलेलं आहे. सगळ्यात पहिलं आपण काय करायचं आहे, किस इथे तळून घेणार आहे. किस तळताना काय करायचं आहे, जेव्हा आपण तेलामध्ये किस सोडणार आहे बटाट्याचा तेव्हा गॅस मोठा ठेवायचा आणि तेल चांगलं तापलेलं पाहिजे. आणि अगदी 1 मिनिटभराने काय करायचं आहे, आपल्याला गॅस मिडियम करायचा आहे आणि मिडियम गॅसवरती चांगला कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला हा इथे तळून घ्यायचा आहे. तर तुम्हाला जास्त कुरकुरीत पाहिजे नसेल तर तुम्ही इथेच अगदीच थोडासा लालसर कलर आला तरी चालेल, कारण आता पावसाळ्याचे दिवस असल्यामुळे त्याला वेळ लागतो जरासा आणि नमी असल्यामुळे तो लगेच असं सादळल्यासारखा होतो, म्हणून थोडासा लालसर झाला तरी चालेल, पण चांगला आपल्याला इथे कुरकुरीत तळून घ्यायचा. आता तळताना काय करायचं, जेव्हा कधी तळला कुरकुरीतपणा त्यामध्ये आला असं समजेल, जेव्हा तेलाच्या बुडबुड्या ज्या आहे ना त्या पूर्ण अशा कमी झाल्या की आपल्याला समजतं की एखाद्या पदार्थातला जो पाण्याचा अंश असतो तो उडून गेलेला आहे आणि चांगला छान असा कुरकुरीतपणा त्याला यायला सुरुवात झालेली आहे. त्यावेळेस काय करायचं आहे, गॅस मोठा करायचा आणि तेल चांगलं तापलेलं पाहिजे आणि मग आपल्याला हा किस तेलामधनं काढून घ्यायचा. त्यामुळे काय होतं, किस जो आहे ना तो तेलकट अजिबात होत नाही आणि व्यवस्थित तेल सुटलं जातं आणि असा कमी तेलकट होतो.
त्यानंतर ना शेंगदाणे घेतलेले, शेंगदाणे हलकेसे तळले की त्यामध्ये आपल्याला काजू घालायचे आणि काजूसुद्धा हलकासा असा सोनेरी कलर येईपर्यंत आपल्याला इथे तळून घ्यायचं आहे. आता काजू आणि शेंगदाणे आपण तळून घेतलेले आहे. त्यानंतर मी इथे बदाम घेतलेले 15-20, ते सुद्धा आपल्याला तळून घ्यायचे. मनुके मी इथे जास्त घेतलेले कारण मला चिवड्यातले मनुके फार आवडतात, त्यामुळे तेही आपल्याला तळून घ्यायचं. हिरव्या मिरच्या आपल्याला चांगल्या कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायच्या आणि थोडासा कढीपत्ता, जर तुम्हाला उपवासाला कढीपत्ता चालत असेल तरच तो घाला, तुमच्याकडे नसेल चालत तर घालू नका. कढीपत्तासुद्धा चांगला इथे तळून घेतलेला आहे. त्यानंतर ना आपल्याला काय करायचं आहे, थोडंसंच मीठ घालायचं आहे आणि पिठी साखर घालून घ्यायची. आता तुम्हाला जर इथे मसाला चिवडा बनवायचा असेल तर तुम्ही लाल तिखट, थोडीशी जिरी पावडर आणि आमचूर पावडर, साखर आणि मीठ एकत्र मिक्सरला फिरून तुम्ही तोसुद्धा या मसाला यामध्ये घातला की जरासा तो तिखट होतो. पण इथे तिखट नको आहे म्हणून मी इथे थोडासा गोड थोडासा खारट असा बनवलेला आहे. छान असं मिक्स करून घ्यायचं, छान असा कुरकुरीत त्याला पणा आलेला आहे. अगदी तुम्ही 9 दिवस हा चिवडा आरामात खाऊ शकता. करायला एकदम सोप्या पद्धतीने दाखवलेला आहे, एकदम झटपट होतो. अगदी मार्केटमध्ये हल्दीरामच्या पुड्यामध्ये जसा असतो अगदी तसाच आपला चिवडा बनवून तयार.